नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कुणाल भोपळे, MS agriculture. आज आपण हिमलाइट कंपनीचे जे स्टार्टर चा स्टॉल लागलेला आहे, इथं कृषी प्रदर्शन गेवराईमध्ये मोठं कृषी प्रदर्शन असतं, तिथं आलेलो आहे. तर याच्या संदर्भात आपण आता माहिती घेणार आहोत की कंपनीचे जे माणसं आहेत त्यांच्याकडून आपण माहिती विचारू की नेमकी हे किती किती HP ला चालतेत आणि कोणकोणते स्टार्टर आहेत आणि याची खासियत काय, याच्याबद्दल आपण आता त्यांना माहिती विचारणार आहोत. तर विचारू आता त्यांना काय काय माहिती त्याची.
नमस्कार, माझं नाव राजेश्वर पाटील. मी हिमलाईटचा सेल्स मॅनेजर म्हणून काम करतो. मी हिमलाईटचा सेल्स मॅनेजर म्हणून काम करतो. स्टार्टरची माहिती सांगतोय. हा जो स्टार्टर आहे, regular LD type DOL starter आहे, 7.5 HP पर्यंत चालतो. हा हिमलाईटचा ISI starter आहे. हा पण 7.5 HP पर्यंत चालतो. हा M1 type starter आहे. हा 15 HP पर्यंत काम करतो. हा या कंपनीने एक नवीन स्टार्टर काढलेला आहे, LKCC2 म्हणून. 25 25 ॲम्प्स कॉन्टॅक्टरचा स्टार्टर आहे. तो 10 HP पर्यंत चालतो विथ कनेक्टर प्लेट. हा खालचा जो स्टार्टर आहे, स्टार डेल्टा आहे, 12.5 HP पर्यंत तो काम करतो.
याला डबल हे कशामुळे दिलेले?
ते लोड मोटरवरती येऊ नये म्हणून, 12.5 HP starter असल्यामुळं याच्यावरती लोड जास्त पडू नये म्हणून हे तीन कॉन्टॅक्टर त्याला दिलेले आहेत, जेणेकरून की मोटर सेफ राहावी. त्याच्यानंतर हा कटलर हॅमर टाईप आहे, डिवाइस रेग्युलर, 7.5 HP पर्यंत चालतो, 3, 5, 7.5ला. हा सिंगल फेस स्टार्टर आहे, छोटा, घरगुती वापरासाठी किंवा कडबाकुट्टी मशीन असेल तर त्यासाठी तो चालणारा स्टार्टर आहे.
सिंगल फेज आहे.
सिंगल फेसिंग मध्ये तो चालतो. हे इकडचे सबमर्सिबल स्टार्टर आहेत. हे सगळे सिंगल फेस आहेत, 1 HP, 1.5 HP आणि 3 HP. हे सिंगल फेस मोटरसाठी सबमर्सिबल चालतात. हा 7.5 HP ला चालतो, थ्री फेसचा सबमर्सिबल स्टार्टर आहे.
याची खासियत काय स्टार्टरची? मटेरियल कसं आहे, काय त्याच्यामध्ये?
लो व्होल्टेजवर चालणारा स्टार्टर आहे. त्याच्यावर हेवी मटेरियल दिलेलं आहे. मोटर सेफ राहते. किती लोड आला तर याला प्रॉब्लेम येत नाही आणि कमीत कमी व्होल्टेजवर चालणारा स्टार्टर आहे.
गॅरंटी काय, वॉरंटी?
एक वर्षाची याची वॉरंटी येते.
वॉरंटी.
हा, एक वर्षाची वॉरंटी येते. हा 20 HPचा स्टार्टर आहे. MN चे कॉन्टॅक्टर दिलेले आहेत. एकदम हेवी स्टार्टर बनवलाय कंपनीने.
मटेरियलची क्वालिटी पण चांगली आहे पहा, वायर.
एकदम, हो हो एकदम बेस्ट क्वालिटी दिलेली आहे. तीन कॉन्टॅक्ट दिले, जेणेकरून की 20 HP साठी चालणारा स्टार्टर आहे. अजिबात किती लोड आला तर याला प्रॉब्लेम येत नाही. अगदी दणकट आणि मजबूत स्टार्टर दिलेला आहे. कमी लाईटवर पण चालतो, काहीच अडचण नाही. आपले सगळे स्टार्टर कमी लाईटवर चालतात, लो व्होल्टेजवर चालतात, काही अडचण नाही. हे बाकी सगळे त्यांचे स्पेअर आहेत.
हे कोणचं सिंगल फेज आहे?
ही ओपन वेलचं आहे. हा ओपन वेलचा आहे. ओपन वेलला चालणारा स्टार्टर आहे. आणि हे रिव्हर्स फॉरवर्ड, हे रिव्हर्स फॉरवर्ड उसाच्या बराडाला किंवा तुमच्या गडबाकुटीला ह्याला ते चालणारे स्टार्टर आहेत. बाकी सगळे स्पेअर कॉन्टॅक्टर दिलेले आहेत वेगवेगळ्या कंपनीचे, MV1 type, LT type, Cutler hammer type आणि सिमेन्स टाईप, असे चार प्रकारचे कॉन्टॅक्टर आहेत. सिंगल फेस प्रिव्हेंटर दिलेला आहे. फ्यूज आहेत कंपनीचे, वेगवेगळे कॉईल्स आहेत. तीन चार प्रकारचे कॉईल्स येतात आपले. MV1 आहे, सिमेन्स आहे, सिंगल फेस आहे, थ्री फेस मोल्डेड कॉईल आहे आणि रेग्युलर कॉईल आहे.
वायर पण आहे आपले.
आपली केबल पण आहे, सबमर्सिबल केबल आहे, 1.5, 2.5 आणि 4 mm तिन्ही पण आहेत. बाकी परत आपला स्प्रे पंप आहेत. आपली ख्याती सेल्स आपण डीलरशिप दिलेली आहे. बीडला आपलं ख्याती सेल्सचं दुकान आहे. आंबेडकर पुतळ्याजवळ दुकान आहे ते. त्यांच्याकडे सगळे प्रोडक्ट अवेलेबल असतात.